Shri Swami Samarth सर्वांना. आज गुरुवार होता आणि छान अशी घरच्या देवांची आणि स्वामींची पूजा केली, कारण पूजा करून आम्हाला थोडंसं बाहेर जायचं होतं, कारण येत्या 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे. त्यानिमित्ताने मला गुरुचरित्र पारायण करायचं होतं. तर त्यासाठी आपल्याला स्वामींचं गुरुचरित्र पाहिजे, तर ते माझ्याकडे नव्हतं, म्हणून आम्हाला ते आणण्यासाठी आम्ही बाहेर गेलो. गोव्यामध्ये 1-2 दुकानावरती विचारलं पण नव्हतं. मग काय नंतर आम्ही महाराष्ट्रामध्ये बांद्याला गेलो आणि तिथे शॉपवरती विचारलं, पण तिथेसुद्धा शॉपवरती नव्हतं. दिंडोरी प्रणीतचं पाहिजे होतं, कारण तिथं होतं पण दुसऱ्या प्रकाशनचं होतं, ते मला पाहिजे नव्हतं. तर मग आम्ही त्यानंतर बांद्याला पण सापडलं नाही. त्यानंतर आम्ही तिथून 12 किलोमीटर पुढे सावंतवाडीला गेलो. सावंतवाडीला जात असताना हे पाहू शकता, सुंदर असा घाट लागलेला, वाटवळण रस्ता आणि दोन्ही बाजूनं सुंदर अशी झाडी होती. पण आम्हाला कसं ते पुस्तक पाहिजेच होतं, त्यामुळे आम्ही गेलेलो सावंतवाडीला. तिथे गेल्याच्या नंतर तिथे पण 1-2 शॉपवरती विचारलं की दिंडोरी प्रणीतचं गुरुचरित्र पाहिजे म्हणून, पण त्यांनी सांगितले की तुम्हाला इथे कुठेच शॉपवरती ते पुस्तक किंवा ते गुरुचरित्र मिळणार नाही. तर मग आम्ही त्यांना विचारलं मग काय करायचं, तर मग त्यांनी सांगितलं की तुम्ही मठामध्ये जाऊन घ्यावा. मग आज गुरुवार होता, मग ठरवलं की चला आपलं पण स्वामींची दर्शन होतं, कारण गुरुवारचं स्वामींचं दर्शन म्हणल्यावर काय भारीच. मग त्यानंतर आम्ही काय केलो, सावंतवाडीच्या मठामध्ये गेलो. तिथे गेल्याच्या नंतर तिथे गेलो तर ते मंदिर चालू होतं, कारण गुरुवार असल्यामुळे मंदिर चालू होतं. आणि तिथे हे पाहू शकता सुंदर असा सावंतवाडीचा मठ आहे. तिथे गेलो, पण तिथे पण मंदिर चालू होतं कारण गुरुवार असल्यामुळे. मग तिथे गेल्याच्या नंतर मग तिथं विचारण्यासाठी कुणीच नव्हतं. मग काय करायचा प्रश्न पडला होता, पण मनामध्ये भीतीच होती की इथं पण भेटतं का नाही आपल्याला, वेळेवर कुणी देतं की नाही, कारण गोव्यापासून सावंतवाडी बरंच लांब येतं, कारण जायला पण उशीर होत होता. मग तिथे असा सुंदर मठ होता आणि मठाची स्वच्छता वगैरे बघून पण खूप छान वाटलं. हे पाहू शकता, अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक व बाल केंद्र दिंडोरी प्रणित सावंतवाडी. नाव ऐकलं की असं भारी वाटलं, कारण इथे मिळणार असं 100% वाटलं. आणि मग नंतर काय हातपाय वगैरे धुतले आणि स्वामींच्या मठामध्ये गेलो. हे पाहू शकता खूप सुंदर असं मंदिर आहे. त्यानंतर दारामध्ये असं वृक्ष होतं. मग काय पण तिथे गेल्याच्या नंतर कुणाला विचारावं, कारण तिथे कुणीच नव्हतं, फक्त स्वामी एकटेच होते. मग काय आम्ही पण शांततेनं तिथं दर्शन घेतलं. आणि मग मनामध्ये परत भीती होती की बाबा भेटेल की नाही, पण स्वामींना म्हणलं स्वामी आम्ही आता इथंपर्यंत आलो तर आमचा मार्ग दाखवा. मग तेवढ्यामध्ये काय झालं, बाहेर एक बॅनर लावलेलं होतं आणि त्या बॅनरवरती एक नंबर होता. तो नंबर आम्ही डायल केला आणि त्या काकांना फोन केला की काका आम्ही गोव्यावरून आलेलो आहोत, आम्हाला दिंडोरी प्रणीतचं गुरुचरित्र पाहिजे. मग ते काका तर म्हटले की 6:30ला आरती चालू होते, मग तेव्हा भेटेन तुम्हाला ते पुस्तक.
मग तर आम्हाला परत वाटलं की बाबा आपल्याला भेटेल की नाही, पण परत त्यांच्याच मनात काय आलं काय माहीत, कारण आपण पण ठरवलेलं, पण शेवटी सेवा करून घ्यायची की नाही हे स्वामींच्या मनावर होतं. मग तर जसं काय स्वामींनीच त्यांना परत पाठवलं असे जरी स्वामींचा संकेत समजला तरी पण चालेल. मग स्वामींनी मग आम्हाला एवढं, मग त्यांचा लगेच फोन आला की तुम्ही म्हणजे बाहेर येऊन थांबा, तुम्हाला आता पुस्तक दिल्या जाईल, गुरुचरित्र तुम्हाला भेटेल म्हणून. आणि हे पाहू शकता स्वामींच्या दरबारातून आम्ही बाहेर आलो आणि त्या काकांनी आम्हाला एक स्वामीचरित्र सारामृत आणि गुरुचरित्र आणून दिलं. खरंच असं वाटलं, भारी वाटलं, कारण मनामध्ये इच्छा होती पण आपल्याकडून सेवा करून घ्यायची की नाही हे स्वामींवर सोडलेलं होतं. आणि अशा प्रकारे आम्हाला गुरुचरित्र भेटलेलं आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.